चौदा जून दोन हजार चोवीस रात्रीचे पावणे आठ वाजले आहेत. Dhoki परिसरात एकदम जोराचा पाऊस चालू आहे. हा बघा, या दुकानासमोरील खड्डा कसा गच्च भरलेला आहे. एकदम जोराचा पाऊस चालू आहे, आपण पाहू शकताय. एकदम जोरदार पाऊस Dhoki परिसरात. तुमच्या परिसरात पाऊस आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा. हा बघा, आपण ह्या ठिकाणी पत्र्याचा आवाज पण तुम्हाला येत असेल. बघा, लाईटच्या उजेडानं गाडीच्या आपण पाहू शकताय. बघा किती जोराचा पाऊस चालू आहे. रोडवर पाणी व्हायला आपण आपल्याला दिसत आहे. एकदम जोरदार पाऊस Dhoki परिसरात. तुमच्या परिसरात पाऊस आहे का नाही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आमच्या Dhoki परिसरात तर पाऊस जोरदार चालू आहे. लाईव्ह व्हिडिओ आपण पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.